IPS Nitin Bagate साहेब व क्रांती चौक पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख मॅडमसह पोलीस पथक टीम व अन्न औषधी प्रशासनचे अधिकारी यांची 600 बटन नशेच्या गोळ्यांची धडाकेबाज कारवाईने संपूर्ण संभाजीनगर हादरले.
काय कारवाई नेमकी?
क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या क्रांती चौकच्या PI आणि त्यांच्या पथकाने आज बटन नामक जे ड्रग्स या शहरात विक्री केल्या जाते, अशा ड्रग्सवर कारवाई केल्या गेलेली आहे आणि यात आम्ही दोन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याशी विचारपूस करत आहोत. या ड्रग्समुळे या शहरातील बरेचसे जे यंगस्टर्स आहेत, यूथ आहेत, त्यांना ते बरबादीकडे जात आहेत भरपूर आणि त्यांना या सगळ्या रोकथाम करण्यासाठी आम्ही ही कारवाई सतत करत राहू.
Okay sir.
नेमकी काय कारवाई केलेली आहे?
आज आम्हाला मिळालेली गोपनीय, आमचे जे DBचे कर्मचारी आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की पैठण गेट रस्त्यावर एक इसम हा जे बटन ज्याला म्हणतात N10च्या गोळ्या, तर त्याची डिलिव्हरी देण्याकरता येतो आहे. तर आम्ही आणि आमच्या स्टाफनी सापळा रचला आणि रचलेल्या सापळ्याप्रमाणे जो संशयित इसम होता त्याला ताब्यात घेतलं. तर तो त्याच्याजवळ ज्या बॅन केलेल्या आहेत अशा N10च्या 600 गोळ्या बाळगून मिळून आलेला आहे, अंमली पदार्थ NDPSचा. आणि त्याच्यानंतर पुढे मग फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांना बोलवून योग्य ती पंचांसमक्ष पंचनामा करून कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं प्रक्रिया चालू आहे.
ओके.